सर, ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गांजाची कारवाई करण्यात आली आहे. त्या गांजा किती आहे आणि कुठं कारवाई करण्यात आली?
बारा तारखेला रात्री साधारण आठ वाजताच्या सुमाराला आपले मध्य प्रदेशातील वरला या बाजूनं आपल्या चोपड्याकडे गांजा वाहतूक दोन इसम करत आहेत अशी माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हा शाखेचे जे आमचे पोलीस कॉन्स्टेबल आहेत रावसाहेब पाटील, त्यांनी पोलीस स्टेशनला माहिती दिली. त्याप्रमाणे पोलीस स्टेशनचे इतर स्टाफ यांनी ट्रॅप लावला आणि लासूर नाटेश्वर मंदिराजवळ दोन इसमाला मोटरसायकलवर गांजा घेऊन जात असताना पकडलं. त्यांची झडती घेतली. त्यांच्याजवळ आठ किलो एकशे वीस ग्रॅम गांजा आणि त्यांच्याजवळची मोटारसायकल, मोबाईल असा एकूण दोन लाख अठ्ठावीस हजार सहाशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल त्यांच्याकडनं जप्त केलेला आहे. दोन्ही आरोपीला अटक केलेली आहे. त्यांच्यावर एन डी पी एस ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यांनी गांजा कुठून आणला होता, कुठं घेऊन जात होते, याच्याबद्दल आता आम्ही तपास करत आहोत.
हो.